मिरजेत डॉक्टर शिरीष पारगावकर डायरेक्टर म्हणून सेवासदन हार्ट फाउंडेशन सेवेत रुजू. भारतातील एक दिवसाचं बाळ ते 100 गाठलेल्या वृद्धांच्या हृदयविकारांच्या उपचारासाठी सेवासदन हार्ट फाउंडेशन सज्ज. हृदयरोग असणाऱ्या रुग्णांना सर्वोत्तम उपचार देण्यासाठी या क्षेत्रातील विविध तज्ज्ञ डॉक्टर्स यांनी एकत्र येऊन सेवासदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने सेवासदन हार्ट फाउंडेशनची स्थापना केली असून ही सेवा आजपासून कार्यरत होत आहे. हृदयरोग या क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांची एक हार्ट टीम तयार करण्यात आली असून हृदयाच्या संदर्भात सर्व ते उपचार, शस्त्रक्रिया, तपासण्या या ठिकाणी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहेत. त्यामुळे हृदयरोग असणाऱ्या रुग्णांना फार मोठा दिलासा मिळालेला असून उच्च दर्जाची सेवा आणि अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं रुग्णांना उपचार मिळणार आहेत. सर्व शासकीय योजनांचा लाभ देखील रुग्णांना येथे मिळणार आहे. सेवासदन हार्ट फाउंडेशनचे डायरेक्टर म्हणून डॉक्टर शिरीष पारगावकर काम पाहणार असून त्यांच्या टीममध्ये या क्षेत्रातील अनेक नामवंत सहभागी झाले आहेत. कार्डिओलॉजिस्ट टीममध्ये डॉक्टर रविकांत पाटील, डॉक्टर राहुल वालेकर, डॉक्टर श्रीकांत ठाणेदार यांचा तर कार्डियाक सर्जरीसाठी डॉक्टर अमृत नेर्लेकर, डॉक्टर अमरीश खटोड, डॉक्टर पृथ्वीराज पाटील यांचा समावेश आहे. कार्डियाक इंटेन्सिव्हिस्ट टीममध्ये doctor Amruta Date, doctor Rohit Chadha, doctor Yogesh Edge यांचा समावेश आहे. टीम ऑफ कार्डियाक ॲनेस्थेशियामध्ये doctor Zameer Kamte, doctor Samrat Madnaik, doctor Shobha Pore हे काम पाहणार आहेत.
सेवासदन लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये मी आज जॉईन होतो आहे as director of Sevasadan Heart Foundation. हे सेवासदन लाईफलाईन हॉस्पिटलचा एक भाग आहे जो हृदयविकारच्या संपूर्ण सर्व गोष्टी, डायग्नोसिस टू ट्रीटमेंट, हे सगळं एका छताखाली संपूर्णतः मॅनेज करणार आहे. त्यात टीममध्ये कार्डिओलॉजिस्ट असतील, सर्जन्स असतील, ॲनेस्थेटिस्ट असतील, टेक्निशियन्स असतील, फिजिओथेरपिस्ट असतील, डायटिशियन असतील. त्यामुळे पेशंटला सिंगल स्टॉप ट्रीटमेंट इथं मिळू शकेल. तसंच पिडियाट्रिक कार्डिओलॉजी, इलेक्ट्रोफिजिओलॉजी स्टडीज हे जे आणि इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजी हे वाढवण्याचा इथं प्रयत्न होणार आहे. आणि ह्या टीमचं मार्गदर्शन करणे आणि त्यांची मदत करणे हा माझा प्रायमरी इथं रोल असेल. तसंच टीचिंग, जसं आता इथं DNB cardiology आहे, तर थोड्या दिवसांना DNB cardiac सर्जरीचं पण आम्ही प्रयत्न करून इथं सुरू करणार आहे. मिशन लावतो तेव्हा DNB cardiac surgery already तिथं सँक्शन झालं होतं, तर तोच प्रयत्न आता इथं आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ही सर्व टीम एकत्र येऊन सेवासदन हार्ट फाउंडेशनच्या माध्यमातून vascular surgery, angioplasty, device closure, TAVI, heart transplantation, pacemaker, bypass surgery, paediatric cardiac surgery, aortic surgery अशा विविध प्रकारच्या सर्जरी आणि उपचार देणार आहेत. एका दिवसाच्या बाळापासून ते 100 गाठलेल्या वृद्धापर्यंत या ठिकाणी उपचार होणार आहेत. जगातील सर्वोत्तम तंत्रज्ञान आणि अत्याधुनिक यंत्रसामुग्री वापरून टीम एकत्रित काम करणार असल्यामुळे रुग्णांवर व्यवस्थित लक्ष ठेवता येणार आहे. एकत्रित निर्णय घेऊन चर्चा करून योग्य ते उपचार करणे शक्य होणार आहे. याचा फायदा रुग्णांना होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच केवळ हृदयरोग असणाऱ्या रुग्णांसाठी हार्ट टीम कार्यरत झाली आहे, अशी माहिती यावेळी सेवासदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर रविकांत पाटील यांनी दिली आहे.
मी डॉक्टर रविकांत पाटील, इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट, सेवासदन हॉस्पिटल. आज सेवासदन हॉस्पिटलमध्ये सुप्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर पारगावकर जॉईन होत आहेत as a director of heart foundation म्हणून. इथं सेवासदन हार्ट फाउंडेशन ही एक स्वायत्त संस्था सेवासदनमध्ये आत्ता आपण चालू करतो आहे आणि या फाउंडेशनचा किंवा ह्या संस्थेचा उद्देश असा की हृदयविकारामध्ये ज्या ज्या प्रकारचे आधुनिक प्रयोग आहेत, ज्या ज्या प्रकारचे आधुनिक उपचार पद्धती आहेत, या सगळ्या आज आपण मिरजमध्ये चालू करायचा याच्या अंतर्गत मानस आहे. आज आपण बघितलं असेल एम्स दिल्ली किंवा CMC Vellore अशा ठिकाणी हृदयविकारासाठी आणि हृदयविकाराच्या रोगाच्या ट्रीटमेंटसाठी पूर्ण भारतातून किंवा जगातून पेशंट येतात. तर मिरजेमध्ये सुद्धा सेवासदन हार्ट फाउंडेशनला पूर्ण भारतातून अशा प्रकारचे पेशंट इथे यावे, अशा प्रकारची एक प्रोटोकॉलाइज्ड ट्रीटमेंट इथं आपण चालू करावे. लहान बाळांच्या ऑपरेशन्सपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्या प्रकारच्या हृदय विकाराचे डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट इथं यावे, या उद्देशाने ही हार्ट फाउंडेशनची स्थापना झाली आणि याच्यामुळे नक्कीच मिरजेच्या वैद्यकीय वैभवात अजून भर पडेल असं मला वाटतं.
Bureau report, SBN Marathi, Miraj.